करीत आहोत. एकीकडे दुष्काळाचा सामना करत असताना दुसरीकडे आरक्षणासारखे अनावश्यक मुद्दे बाहेर काढले जात आहेत. सध्याची स्थिती अशी आहे की करोनाच्या संकटाचा सामना करायचा, एकीकडे शेतीच्या माध्यमातून जो दुष्काळ झालेला आहे त्याचा सामना करायचा, अशा अवस्थेमध्ये शेतकरी असताना मध्येच मराठा आरक्षणाने उचल खाल्लेली आहे. आणि ज्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण घोषित करण्यात आलेलं आहे ते कुठला निकषाच्या आधारावर ते घोषित करण्यात आलेलं आहे हे आम्हालाही समजलेलं नाही, सामान्य जनतेला समजलेलं नाही. मराठा आरक्षणाला आमचा कधीच विरोध नाही, कारण तोही शेतकरी वर्ग आहे. पण वर्षानुवर्ष ह्या वर्गाला यांच्याकडे सत्ता असल्यामुळं एक प्रकारचं सत्तेचं झुकतं माप मिळालेलं आहे. परंतु महाराष्ट्रात असलेला मोठ्या संख्येचा जो कुणबी समाज आहे तो अत्यंत दुर्लक्षित केला गेलेला आहे. ओबीसी समाज दुर्लक्षित केला गेलेला आहे, कारण ओबीसीमध्ये किमान 350 जाती आज आहेत, किंवा त्याच्यापेक्षाही जास्त आहेत. नेमकी आकडा मी आता ह्या ठिकाणी नाही सांगू शकणार, परंतु मंडल आयोगाने शिफारस केलेल्या अजून 100 जाती त्याच्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत. अशा अवस्थेमध्ये जर मराठा आरक्षण ओबीसीच्या कोट्यातून दिलं गेलं तर हा समाज पूर्णपणे नष्ट होण्याच्या स्थितीला येईल. कारण आज हजारो जागा भरायच्या आहेत, केंद्र स्तरावर आणि राज्य स्तरावर अनेक जागा भरण्याच्या बाबतीमध्ये, वेगवेगळ्या खात्याच्या जागा भरण्याच्या बाबतीत सरकारची पावलं पडत आहेत. आणि त्यातच सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे 1914 साली जो काही पेसा कायदा लावला गेला महाराष्ट्राच्या संबंध आदिवासी क्षेत्रामध्ये, त्यांनी तर कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा पेकाट मोडलेला आहे, सगळ्या बहुजन समाजाचा पेकाट मोडलेला आहे. आणि एकाच समाजाला घटनेत तरतूद नसताना नुसतं आरक्षण जाहीर, 100% आरक्षण जाहीर करणं ही गोष्ट अत्यंत गंभीर दृष्टीने घेतली गेलेली आहे. आणि म्हणूनच गेल्या एक महिन्यापूर्वी मी स्वतः राज्यपालांना भेटलो आणि त्यांना मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना ह्या प्रश्नाचं गांभीर्य मी लक्षात आणून दिलेलं आहे. आणि मी त्यावेळेला असं म्हटलेलं आहे की आदिवासी समाजाला जे आरक्षण घटनेनं दिलेलं आहे त्याच्याबद्दल आमचा कुठंच विरोध नाही, परंतु ज्या पद्धतीने 100% आरक्षण त्यांना आता तुम्ही जे डिक्लेअर केलेलं आहे पेसा कायद्याच्या माध्यमातून, याच्यामधून दुसरे समाज पूर्णपणे भुईसपाट होणार आहेत, त्यांचा जगण्याचा अधिकार एक प्रकारे हिरावून घेतला जाणार आहे. आणि त्यामुळं त्या प्रश्नाकडे आपण अतिशय गांभीर्याने बघावं. कारण मराठा समाजाने जी काही संख्या डिक्लेअर केलेली आहे, अहो जनगणना झाली कधी? कष्टकरी वर्गासाठी चालणाऱ्या कुणबी सेनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. माझं नाव विश्वनाथ रामचंद्र पाटील. मी पालघर जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रातून फार मोठं काम उभं केलेलं आहे. गेली 42 वर्ष मी सबंध महाराष्ट्रामध्ये जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर बहुजनांची बाजू घेऊन, कष्टकऱ्यांची बाजू घेऊन काम करतो. कुणबी सेनेच्या स्थापनेनंतर गेल्या 20 वर्षामध्ये महाराष्ट्रभर आम्ही प्रकल्पग्रस्त शेतकरी, त्याचबरोबर होणारे पडणारे दुष्काळ याच्यावर जबरदस्त आंदोलन छेडून सरकारचं आम्ही लक्ष वेधलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये चालू वर्षी जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे, हा ओला दुष्काळ गेल्या 50 वर्षामध्ये ज्या पद्धतीचा दुष्काळ झाला नव्हता त्याच्यापेक्षा जास्त तीव्रता त्याची आहे आणि सबंध महाराष्ट्रभर असलेल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान याच्यामध्ये झालेलं आहे. प्रामुख्याने खानदेशचा दौरा मी आजपासून सुरू केला. शेतकरी अतिशय हताश आहेत. या ठिकाणी म्हणजे उत्पादन आलेलं आहे थोडं बहुत प्रमाणात, पण त्याच्या खरेदी विक्रीची कुठल्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाही. ज्वारीचा जो 1700-1800 रुपये दर दिला जातो तो 3500 रुपये मिळावा ज्वारी बाजरीला, त्याचबरोबर कापसाला 7000 रुपये हमी भाव मिळावा आणि दुष्काळ जाहीर करताना कुठल्याही प्रकारचे पंचनामे न करताना, सरसगट पंचनामे न करताना लोकांना नुकसान भरपाई मिळावी. नुकतीच या ठिकाणी उद्धव सरकारने एक घोषणा माझी केलेली आहे. काही शेतकऱ्यांचे काही राजकीय नेते शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु ह्या बोगसगिरीला आता शेतकरी कंटाळलेले आहेत. कुठेतरी कृतीवर येऊन सरकारने भरघोस निधी देऊन शेतकऱ्यांना जर उभं करण्याचा प्रयत्न नाही केला तर आधीच करोनामध्ये कोसळलेला शेतकरी त्यापेक्षाही भयानक अवस्थेमध्ये कोसळेल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये शेतीची व्यवस्थेचा फार मोठा प्रश्न निर्माण होईल आणि तो प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून लोकांना विश्वासात घेण्याच्या दृष्टिकोनातून मी हा दौरा आखलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणामुळं अतिशय एक संभ्रमित अशी अवस्था तयार झालेली आहे आणि त्यामुळे सबंध बहुजन वर्ग जो आहे हा बहुजन वर्ग कासावीस झालेला आहे. दुसरीकडे पेसा कायद्याच्या आरक्षणाची, अन्यायकारक आरक्षणाची जी अंमलबजावणी चालू आहे आदिवासी क्षेत्रामध्ये, याच्यामध्ये जो बिगर आदिवासी वर्ग आहे याच्यामध्ये एक फार मोठी संभ्रमित अवस्था निर्माण झालेली आहे. एकीकडे दुष्काळ, दुसरीकडे आरक्षणामुळे निर्माण झालेला प्रश्न आणि तिसरीकडे सरकारची ही जी काही म्हणजे बघायची भूमिका, यामुळे शेतकरी अतिशय चिंताक्रांत झालेले आहेत आणि त्या चिंताक्रांत शेतकऱ्यांचं एक मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रारंभ केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मी ठाणे, पालघर आणि आज खानदेशामध्ये ह्या ठिकाणी आलेला आहे. इथल्या शेतकरी वर्गामध्ये जनजागरण करण्याच्या उद्देशाने आम्ही काम करणार आहोत आणि भविष्यामध्ये शेतकऱ्यांचं एक भक्कम संघटन उभं करण्याच्या बाबतीत आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. महाराष्ट्रात जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल राज्यपालांचं मी लक्ष वेधण्यासाठी प्रत्यक्षात त्यांची भेट घेतली होती. त्याचे काही फोटोग्राफ माझ्याकडे आहेत, मी आपल्याला उपलब्ध करून देईन आणि भविष्यात महाराष्ट्रामध्ये जो काही अन्याय चाललेला आहे तो अन्याय दूर करण्याच्या संबंधामध्ये आमची संघटना प्रयत्नशील राहणार. धन्यवाद.
देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी Yuva Maharashtra Live वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशनसह रहा लाईव्ह अपडेटशी निगडीत.